राम राम शेतकरी मित्रांनो, उन्हाळी कांदा अजून किती शिल्लक आहे? बांगलादेश कांदा निर्यातीचं काय झालं? कांदा भाव सुधारण्याचे काही संकेत आहेत का? असे प्रश्न मित्रांनो आपल्या मनामध्ये नक्कीच आहेत आणि या व्हिडिओमध्ये आपण अगदी थोडक्यामध्ये या प्रश्नाची उत्तरे देण्याचा प्रयत्न मी आपल्याला करणार आहे. मित्रांनो, जास्त बाकी काही न बोलता आपण महत्त्वाच्या विषयाकडे वळूया, तो म्हणजे उन्हाळी कांदा अजून किती शिल्लक आहे. मित्रांनो, हे जाणून घेण्यासाठी आपण Majha Baliraja युट्यूब चॅनलवर एक काल सर्वे घेतला. या सर्वेमध्ये खूप साऱ्या शेतकऱ्यांनी भागही घेतला, तर त्यांनी नेमकं काय सांगितलं ते पाहूया. मित्रांनो, यामध्ये सहा हजार शंभर शेतकऱ्यांनी भाग घेतला होता. तेवीस टक्के शेतकरी म्हणतात आमच्याकडे संपूर्ण कांदा अजून शिल्लक आहे. अठ्ठावीस टक्के शेतकरी म्हणतात पंच्याहत्तर टक्के कांदा आमच्याकडे अजून शिल्लक आहे. सव्वीस टक्के शेतकरी म्हणतात पन्नास टक्के कांदा आमच्याकडे अजून शिल्लक आहे. तेवीस टक्के शेतकरी म्हणतात की त्यांचा पंचवीस टक्के कांदा अजून चाळीमध्ये शिल्लक आहे. मित्रांनो, मी हा सर्वे गेल्या सहा वर्षापासून दरवर्षीच घेत असतो. या सर्वेनुसार मी आपल्याला सांगू इच्छितो की अजून शेतकऱ्याकडे बऱ्यापैकी उन्हाळी कांदा हा शिल्लक आहे. हा विषय संपला. दुसरा विषय म्हणजेच बांगलादेश कांदा निर्यातीचा. बांगलादेशमध्ये सध्या एक दोन गाड्याचीच निर्यात ही होत आहे. एक गाडी किंवा दोन गाडी अशीच निर्यात होत आहे. बांगलादेश सरकारकडून भारतीय कांद्याला अजून मागणी ही नवीन केलेली नाही, त्यामुळे बांगलादेशामध्ये भारतातून कांद्याची निर्यात सध्या होत नाही. मित्रांनो, मी ज्यावेळेस बांगलादेशामध्ये कांद्याची निर्यात चालू झाली त्यावेळेसच सांगितलं होतं की या वर्षी बांगलादेश जास्त कांदा घेईल असं मला तरी वाटत नाही, माझं मत मी सांगितलं होतं. आणि बांगलादेश सरकारने जास्त कांदा घ्यावा अशी अपेक्षा आपण करूयात असंही मी म्हटलं होतं. म्हणजेच बांगलादेश कांदा यावर्षी घेणार नाही अशी परिस्थिती या बाकी जे काही सर्व घटक आहेत त्यावरून दिसून येत होती. आता मित्रांनो, बांगलादेश सरकार कधी कांद्याची मागणी करेल त्यावेळेस नक्कीच त्याबाबत मी आपल्याला चॅनलवर माहिती ही देणारच आहे. आता तिसरा प्रश्न म्हणजे कांदा भावात सुधारण्याचे काही संकेत आहेत का? मित्रांनो, आता अनेक सारे माध्यम आपल्याला सांगत असतील की ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात कांद्याचे भाव बदलतील, शेवटच्या आठवड्यामध्ये भाववाढीचा ट्रेंड असेल किंवा सप्टेंबरमध्ये भाव बदलतील, काय जे सांगत असतील ते सांगत असतील, परंतु माझा बळीराजावरती मी आपल्याला स्पष्टपणे सांगत असतो की कांदा भाव कधी वाढतील कमी होतील हे अगदी तंतोतंत सांगणं कोणालाही शक्य नाही.
कारण मित्रांनो, आमच्याकडील शेतकरी बोलत असतात, म्हणत असतात की कांद्याचा विषय असा आहे की कोणी वही आणि पेन घेऊन रोज त्याचा अभ्यास करत बसलं तरी कोणी सांगू शकत नाही कांद्याचे भाव कधी कमी होतील की जास्त होतील. कारण मित्रांनो, कांद्याचा भाव ज्यावेळेस ठरतो त्यासाठी खूप सारे घटक हे महत्वाचे असतात आणि या सर्व घटकांवर कांद्याचा भाव हा ठरलेला असतो आणि या सर्व घटकांचा अभ्यास करणे कोणालाही शक्य नाही. तरीही मित्रांनी मला विचारलं की तुमचं मत नेमकं काय आहे ते सांगा. तर मित्रांनो, कांदा भाव सुधारण्याचं सध्याचं जर परिस्थिती पाहिली तर आता फक्त कांद्याचे भाव पावसावर अवलंबून असतील असं माझं मत आहे. मग तो पाऊस किती पडणार, कुठे पडणार हेही यामध्ये महत्वाचं आहे. परंतु आता कांद्याचे भाव फक्त पावसावर अवलंबून आहेत एवढंच मी यावेळेस आपल्याला सांगू इच्छितो. तर मित्रांनो, मी जो आपल्याला व्हिडिओमध्ये माहिती दिली, जी माहिती सांगितली ती आपल्याला योग्य वाटली का? कमेंट बॉक्समध्ये आणखी काही आपले प्रश्न असतील तर विचारा. माहिती चुकीची वाटली की योग्य वाटली हेही कळवा आणि मित्रांनो, आपलं नेमकं मत काय आहे तेही कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.